वंदितो मी आईला, माता सोमजाईला, यावे धावून रणाला आज या शुभ दिनाला, आज यावे धावून रणाला आज या शुभ दिनाला. वंदितो मी आईला, माता सोमजाईला, वंदितो मी आईला, माता सोमजाईला, यावे धावून महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदे मूळ चत्वार वाचा, गमो पंत आनंद या राघवाचा. पूजूया चला रे चला गणाच्या मुखदर्शनाला, पूजूया चला रे चला या माझ्या लाडक्या गणाला.
जास्वंदी फूल तुझ्यासाठी फुललं, भक्ती भावाने हळूच उमललं, दुर्वांकुर तुझ्या वाहू चरणाला, पूजूया चला रे चला या माझ्या लाडक्या गणाला. पूजूया चला रे चला चरणाच्या मुखदर्शनाला, पूजूया चला रे चला या माझ्या लाडक्या गणाला. जास्वंदी फूल तुझ्यासाठी फुललं, भक्ती भावाने हळूच उमललं, दुर्वांकुर वाहू तुझ्या चरणाला, पूजूया चला रे चला माझ्या लाडक्या गणाला, पूजूया चला रे चला माझ्या लाडक्या गणाला. पिवळा पितांबर मुकुट शिरावर, शोभून दिसे लंबोदर हो, शोभून दिसे लंबोदर हो, शोभून दिसे लंबोदर. तेजोमय कांती तुझी गणराया, परजरिसेला अंगावर हो, परजरिसेला अंगावर हो, परजरिसेला अंगावर. नाम तुझ गोड होटावरी आलं, गोजिऱ्या रूपान मन मोहून गेलं, आदी अंत तूच गणा रे चराचरातला, पूजूया चला रे चला वंदितो मी तुझला दोन्ही करानी, भक्तिभाव वाहतो सुमनानी हो, भक्तिभाव वाहतो सुमनानी हो, भक्तिभाव वाहतो सुमनानी. दैवतात तुझी रे श्रेष्ठ ही गणती, विश्वंभर तुझ म्हणती हो, विश्वंभर तुझ म्हणती हो, विश्वंभर तुझ म्हणती. आवड तुला लाडू मोदकांची, चिंता हरशी भक्तजनांची, आदी अंत तू सगळा रे चराचरातला. पूजूया चला रे चला गणाच्या मुखदर्शनाला, पूजूया चला रे चला या माझ्या लाडक्या गणाला. पहाटेला आला, उषःकाळ झाला, कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. शुक्र तारा उत्तरेला पहाटेला आला, उषःकाळ झाला, कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. शुक्र तारा उत्तरेला पहाटेला आला, उषःकाल झाला, कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. डोंगरी मोर सात गाणी, कोकिला कू कू बोले. परसात चिऊ काऊ, चिमणी चिऊ चिऊ बोले. परसात चिऊ काऊ, चिमणी चिऊ चिऊ बोले. परसात चिऊ काऊ, चिमणी चिऊ चिऊ बोले. किळबिळ गाती पक्षी, ताना जागा झाला, बाळ जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. शुक्रतारा उत्तरेला पहाटेला आला, उषःकाल झाला, कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. गोठ्यात सात गवळी दादा, गाई वासरे हंबरती. धार काढता दुधाची, कासड्या भरून वाहती. धार काढता दुधाची, कासड्या भरून वाहती. धार काढता दुधाची, कासड्या भरून वाहती. घुसळीत दैदुक ताट, गोप जागा झाला, पेंद्या जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. शुक्रतारा उत्तरेला पहाटेला आला, उषःकाल झाला, कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला.
मीच मथुरा नगरीचा राजा कंस. मीच सर्व त्यांच्या शत्रूंना एक ना एक दिवस हे संपूर्ण भूतल जिंकून या भूतलावर राज्य करीन. मग मग या तुला म्हणजे मी काय विचार?
दुष्ट कंसा, सावध राहा. तुझ्या पापाचा घडा आता भरला असून तुझा अंतकाळ आता समीप आला आहे. तुझी बहीण देवकी आणि तिचा पती वासुदेव यांच्या पोटी जन्माला येणारा आठवा पुत्र म्हणजेच श्री विष्णूंचा आठवा अवतार तुझा संहार करेल. सावध राहा, सावध राहा, सावध राहा.
अरे आकाशा, ए आकाशा, तू ही वाणी करून फार मोठी गोष्ट करताय. आता तर मी वासुदेव देवकीला ठार मारून त्यांच्या सर्व बालका जीवे मारून तुझी वाणी खोट करणार आहे.
या कंसाचा जन्म चंद्रवंशीय क्षत्रिय यादव राजा उग्रसेन आणि राणी पद्मावती यांच्या पोटी झाला. त्याने बाणासूर आणि नरकासूर यांच्या सहाय्याने स्वतःच्याच वडिलांना गादीवर उतरवून खाली उतरवले आणि तुरुंगात टाकले व स्वतःला मथुरेचा राजा म्हणून घोषित केला. त्याने प्रजेवर अनान्वित अत्याचार केले, तरीही त्याचे त्याच्या बहिणीवर विशेष प्रेम होते. परंतु अचानक झालेल्या आकाशवाणीमुळे भयभीत होऊन त्याने त्याची बहीण देवकी आणि वासुदेव यांना तुरुंगात टाकले.
आज लवकर उठलात वाटतं सकाळ सकाळ पाण्याला.
दिवसभरात घरातील सगळं पाणी संपून जातं. मग काय करणार बाई? रोज खूप पाणी भरावं लागतं.
बरं बाई, चल मग आता निघूया, खूप उशीर झाला.
हो, चला तर मग.
ही राधाराणी. राधेचा उल्लेख भगवद्गीतेत प्रत्यक्ष नसला तरीही महाभारतातील बहुतेक पात्रे तिच्याशी निगडीत आहेत. राधेचा उल्लेख ब्रह्मवैवर्त पुराण, गीत गोविंद या ग्रंथात आढळतात. राधा म्हणजे मूर्तिमंत प्रेम, भक्ती व समर्पणाचे प्रतीक आहे. राधा कृष्णाचे प्रेम हे भौतिक प्रेम नसून ते आध्यात्मिक प्रेम होते. देवाचे आपल्या भक्तावर व भक्ताचे त्याच्या आराध्यावर जितके पराकोटीचे प्रेम असू शकेल ते प्रेम म्हणजे.
अंधारातील चांदण्यांच्या शीतलतेला भेदून रविकिरणांच्या तुषारी मन किती फुलून गेलं आहे. पहाटेचा थंडगार वारा, पक्ष्यांचा किलकिलाट आणि गाईगुरांचा हंबरडा या सर्वांनी मन अगदी मोहून जाते. पण सडा सारवण, देवपूजा आणि दूधधारा काढायची कामे आटपून विहिरीवर पाण्यास जावयास आले आहे. रोजची ही सगळी कामं करून अगदी थकून जायला होतं. जीव अगदी नकोसा नकोसा झाला आहे.
श्रीराम.
पण त्या मुरली मनोहराच्या बासुरीचे मंजूळ स्वर कानावर पडताच मन अगदी प्रसन्न प्रसन्न होते.
थांब ना राधे, अगं कुठे चाललीस इतक्या लगबगीने?
कृष्णा, जाऊ दे रे पाण्याला.
राधे, अगं निदान दोन घटका तरी बोल ना माझ्याकडे.
नको रे कान्हा, मी इथे तुझ्यासोबत बोलत राहिले तर माझ्या घरचे रागवतील मला.
थांब ना राधे, आज तुला असं जाता येणार नाही.
नको रे कान्हा, जाऊ दे पाण्याला.
थांब ना राधे,
नको रे कान्हा.
थांब ना.
बघितलंस ना कान्हा, हे असं होतं. चल, मला आता जायला हवं, नाही तर फार उशीर होईल.
ठीक आहे राधे, ये तू. दुर्वास ऋषीवर्यांच्या शापाखातर या भूतलावर मला विविध अवतार धारण करून अधर्मीयांचा संहार करून या अवतार मालिकेतील माझा सातवा अवतार श्रीराम दशशीर लंकाधीश रावणाचा वध करून जानकी स्वगृही आणली. याच अवतारात भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न सारखे भ्राता मिळाले, हनुमंतासारखा दास्य भक्ती करणारा भक्त मिळाला. यांच्याच मदतीने 12 वर्ष वनवासानंतर पुन्हा अयोध्येवर राज्य केले. हे अवतार कार्य संपता पुन्हा या भूतलावर अराजकता निर्माण झाली आहे. दानव, जरासंध, कालिया हे पृथ्वी मातेचा छळ करू लागले आहेत आणि म्हणूनच म्हणूनच मला माझा आठवा अवतार धारण करावा लागलाय. मथुरेचा राजा कंस माझा मामा प्रजेवरील करत असलेले अत्याचार कानी येतच आहेत. त्याच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर प्रथम गोकुळातून मथुरेला जाणारं दहीदूध बंद करावं लागेल. परंतु यावेळी हे काम आपण न करता आपल्या सवंगड्यांना सांगून पाहावं. परंतु सारं बन हिंडून झाले, हे कुठे आहेत कुणास ठाऊक. तरीही एकदा हाक मारून पाहावी. सुदामा, अरे सुदामा, सुदामा, अरे सुदामा.
देवाच्या चरणी प्रणाम.
आयुष्यमान भाऊ.
देवा, आम्ही सर्व सवंगडी गाई गुरांना घेऊन तुमच्या वनात फिरत होतो. तेवढाच आमची कंगल गाय कुठे चुकली, ती सापडत नव्हती, म्हणून येण्यास थोडा उशीर झाला. क्षमा असावी.
ठीक आहे सुदामा, पण सुदामा आज मी तुला एक महत्वाची कामगिरी सांगणार आहे.
आज्ञा देवा.
सुदामा, गोकुळातून दह्या दुधाचे माठ घेऊन राजरोस गवळणी मथुरेच्या बाजाराला चालले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंधित करून त्यांना अडवायचा आहे.
आज्ञा देवा, आम्ही हे काम जरूर करू, परंतु आमचं काम गवळणींना आवडलं नाही तर?
त्यांना सांगा की माझा हुकूम आहे.
ठीक आहे देवा, आपण निश्चिंतपणे गोकुळात जावा.
ठीक आहे, येतो तर मग मी.
हॅलो. सुदामा हा भगवान श्रीकृष्णाचा बालपणीचा मित्र. ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या सुदामाच्या वडिलांचे नाव मटुका व आईचे नाव रोचना देवी होते. कृष्ण आणि सुदाम सांदीपनी ऋषींच्या आश्रमात एकत्रच गुरुविद्या शिकले होते. तिथेच त्यांची मैत्री झाली. श्रीराम अवतारात याच सुदामाने तिबेट बनून रामाची मदत केली होती. म्हणूनच द्वापार युगात गरीब सुदामाची बायको सुशीला हिच्या सांगण्यावरून तो द्वारकेत पोळे घेऊन कृष्णाला भेटावयास गेला असताना कृष्णाने गरीब सुदामाचे पाय धुतले होते.
अरे बाप रे, श्रीकृष्ण देवाने तर आपल्यावर खूपच मोठी कामगिरी सांगितली आहे. आपण तर आजपर्यंत दुसऱ्याच्या कंपाऊंडात शिरलेली आपली गाई गुरं अडवू शकलो नाही, तर या गवळणीने का खास अडवणार? हे काम काय आपल्या गाव एकट्याला करायचं नाही. त्या जागेत कोणतरी दिसतोय, त्यांनाच हाक मारून पाहतो. अरे पेंद्या, अरे पेंद्या,
अरे काय झालं उद्या? अरे माझा छोटू गाराटलाय, त्याला गरम करतो आणि येतो.
अरे वाकड्या, अरे वाकड्या, अरे पेंद्या, अरे पेंद्या,
अरे माझी जो गुरा चुकले, आता डुरीशी आलोय. अरे थांब जरा, येतो खाली, येतो येतो उद्या.
अरे लवकर ये.